लोकनेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांमुळेच मी घडलो असल्याचं खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे यांचं भावनिक वक्तव्य. खासदार उदयनराजे भोसले यांच्या पत्नी दमयंती राजे भोसले यांनी घेतलेल्या नक्षत्र महोत्सवाचे उद्घाटन भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भाषण करतेवेळी पंकजा मुंडे यांनी काही जुने प्रसंग सांगताच खासदार उदयनराजे भोसले गहिवरले आणि त्यांना अश्रू अनावर झाले. मी पुण्यात असताना गोपीनाथ मुंडे साहेबांना खासदार उदयनराजे भोसले यांनी फोन करून शब्द दिला होता. पंकजा मुंडे यांचा छत्रपती एक पाठीराखा आहे, त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही असं सांगितलं होतं. त्याचबरोबर माझ्या शिवपरिक्रमेला जी उंची मिळाली ती देखील खासदार उदयनराजे यांच्या उपस्थितीमुळे मिळाली असल्याचे पंकजा मुंडे बोलल्यानंतर स्टेजवर बसलेल्या खासदार उदयनराजे यांना आपले अश्रू अनावर झाले. यानंतर खासदार उदयनराजे भोसले यांनी देखील गोपीनाथ मुंडे यांच्या आठवणींना उजाळा देत त्यांच्यामुळेच माझी राजकीय कारकीर्द करू शकल्याचं सांगत मी गोपीनाथ मुंडे यांच्यामुळेच घडलो हे सांगायला देखील उदयनराजे विसरले नाहीत. दरम्यान पंकजाताईंनी आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचीही सदिच्छा भेट घेतली. यावेळी पिंपरी चिंचवड प्राधिकरणचे माजी अध्यक्ष प्राध्यापक सदाशिव खाडे, भाजप जिल्हा अध्यक्ष धैर्यशील कदम, भाजप पदाधिकारी आदींची मोठ्या संख्येने उपस्थित होती. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra News, सातारा.
मला आठवते राजांची पहिली भेट, त्यांना नसेल आठवत, ते पण एकदम लहान होते आणि अगदी वयाने लहान होते, बारीकशे, आणि ते आमच्या घरी आले होते आणि मग सगळ्या गावात छत्रपती आले, छत्रपती आले अशी चर्चा होती. आणि तेव्हा पहिल्यांदा राजकारणात ते पदार्पण त्यांचं झालं आणि ते आमच्या घरी आले. अत्यंत लहान त्यांचं वय होतं. तेव्हापासून मुंडे साहेबांनी त्यांच्यावर खूप प्रेम केलं आणि त्याहून जास्त प्रेम राजेंनी आज मुंडे साहेबांना जाऊन 10 वर्ष झाले तरी करतात. पत्रकारांनी ना खूप गोड गोष्ट केली आज, मला तिकडे गाठलं आणि माईक समोर ठेवला, बूम समोर ठेवला. मी म्हंटल बापरे, बूम आला म्हणजे आता काहीतरी वेगळं आहे. पण त्यांनी इतका गोड प्रश्न विचारला. माझ्या राजकीय जीवनाच्या एक 20 वर्षात मला कोणीच असा गोड प्रश्न विचारला नाही. पत्रकारांनी प्रश्न विचारला, ताई सातारा इकडे येऊन कसं वाटतंय तुम्हाला, माहेरी आलात, किती छान बोललात तुम्ही, खरंच मला माहेरी आल्यासारखं वाटतंय. कारण बाहेरच नाही ना, मी घरात मोठी, राजकारणामध्ये एवढा संघर्ष आणि बाबांच्या जाण्यानंतर एक स्त्री शरीरात जन्म घेऊन पुरुषाचे सगळे सोपस्कार करावे लागणारी मी, मला माहेर कधीतरी जावं वाटतं ना, मलाही वाटतं की कोणीतरी मला कोणावर तरी आपली जबाबदारी टाकावी, आपण कुणावर तरी अवलंबून असावं. तर छत्रपती उदयनराजेंना बघितल्यावर मला नेहमी असं वाटतं की असा एक व्यक्ती आहे ज्यांच्यावर मी अवलंबून राहू शकते. मला आठवतं मी जेव्हा पुण्याला शिफ्ट झाले होते, मुंबईला माझं लग्न झाल्यानंतर मी मुंबईवरनं पुण्याला शिफ्ट झाले तर राजेंनी घरी जेवण ठेवलं होतं आणि त्यांनी आम्हाला बोलवलं आणि त्यांनी सांगितलं, घाबरायचं कारण नाही, मी मुंडे साहेबांना शब्द दिलाय, छत्रपती ते पाठी राखाय, पोरीची काळजी करायची नाही. तेव्हा मध्यरात्री जरी काही लागलं पंकजा तर एक फोन कर, हे त्यांनी हक्काने मला सांगितलं. खूप हे महत्वाचं असतं. कधीच माणूस ते व्यक्त करतं, कधी त्याचा फायदा घेतं असं नाही, पण कोणी म्हणणं की मी आहे हे खूप महत्वाचं असतं. आणि ते राजेंकडे बघून मला नेहमी वाटतं, म्हणून त्यांचा शब्द मी टाळला नाही. कारण माझ्या शिवशक्ती परिक्रमेला जर उंची मिळाली असेल ना, केवळ राजे तुमच्या तिथल्या उपस्थितीमुळे त्याला उंची मिळाली. म्हणजे पहिला दिवसच तुम्ही एवढा उंचावर नेऊन ठेवला की नंतर ती यात्रा फार मोठ्या प्रमाणात गेली. मुंडे साहेबांच्या स्मारकाच्या दिवशी सुद्धा राजे उपस्थित होते आणि जेव्हा ते मंचावर उभे राहिले भाषणाला, ते इतके गहिवरले की 2 मिनिटं स्तब्ध पूर्ण, 1 लाख लोक समोर असतील, शांतता पूर्ण होती. राजेंबरोबर अख्खा सभागृह, अख्खी पब्लिक तेव्हा गहिवरली. काय हे प्रेम आहे, नाते काय आहेत. आता जातीपातीच्या जीवावर राजकारण करणाऱ्यांनी आणि आता जातीपातीत भिंती बांधून त्याची स्वतःची सोय करणाऱ्यांनी बघावं, एका छत्रपतीचं राजासारखं मन, ज्यांनी आमच्यासारख्यांना इतकं प्रेम दिलं, माझ्यासारख्या मुलीला बहीण मानलं, हे काय कारण आहे पंकजा मुंडे आणि छत्रपती उदयनराजे भोसले बहीण भाऊ असण्याचं? हेच राजांना अपेक्षित आहे, त्या छत्रपतींना हेच अपेक्षित आहे, हेच अपेक्षित आहे.
व्यक्ती, सर्व माता भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, या ठिकाणी आवर्जून उल्लेख करावासा वाटतो की मी जे घडलो त्याच्यात सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तर मुंडे साहेबांचा होता. सातवीत असताना वडिलांचे जे छाया हरपली, त्यानंतर धडपडत धडपडत समाजसेवा करत करत मुंडे साहेबांची भेट झाली आणि तेव्हापासून एक मार्गदर्शक, एक वडील म्हणा आणि त्याचबरोबर मित्रसुद्धा, असे अनेक पैलू मला त्यांच्यामध्ये पाहायला मिळाले. जेव्हा कोण कोण माझं बोट धरत नव्हतं त्यावेळेस त्यांनी माझं बोट पकडलं आणि आज जे मी आहे त्याच्यात सगळ्यात सिंहाचा वाटा जर कोणाचा असेल तर त्यांचा आहे. आणि मग अनेकदा चर्चा व्हायची. मला अजून आठवतं, मुंडे साहेब तसं पाहायला गेले आत्ता असते किंवा पंकजाताई सुद्धा, हे तसं माझे मतदार आहेत का, तर यांचं जे ग्रामदैवत आहे हे शिखर शिंगणापूर आहे. मग त्या काळापासून कामाच्या निमित्त असं जात जात मग परळीला गेले आणि ज्यावेळेस शिखर शिंगणापूरचा आईसाहेबांनी ठरवलं की इथं मोठा आपण 7 फुटी सोन्याचा कळस बसवायचा, त्यावेळेस आम्ही तो कळस दुसऱ्या कोणाच्या हस्ते बसवला नाही, तर फक्त मुंडे साहेबांना एकच सांगितलं, त्यांचे अत्यंत महत्त्वाचे कार्यक्रम होते, पण म्हणलं हा योग आहे आणि तुम्हाला आलंच पाहिजे. आणि त्यामुळं ते आले, त्यांच्या शुभ हस्ते पूजा झाली संपूर्ण त्या देवस्थानचं संपूर्ण. त्यानंतर कुठल्याही प्रकारची अडचण आली नाही. किंबहुना पावलोपावली त्यांची आठवण कशा करता येते, कारण खऱ्या अर्थाने एक म्हणजे भोळा भाबडा दिलदार ज्याला म्हणतो माणूस, म्हणजे त्यांचं नाव गोपीनाथ मुंडे. म्हणजे मी अत्यंत बारकाईने बघितलं आणि ज्या वेळेस दुर्दैवाने तो दिवस एवढा दुर्दैवी होता, पण त्यानंतर मला अजून आठवतं, पहिल्यांदा ज्यावेळेस पंकजा भाषणाला उठली, मी असं बारकाईने बघत होतो आणि नंतर भाषण संपल्यानंतर मी टीव्हीवर बघत होतो आणि मी एकच सांगितलं, म्हणलं बस वाघीण शोभती म्हणलं. एवढं सगळं असताना मला माहीत आहे, जेव्हा आपल्या वडिलांचा सावली आपल्याकडून लांब जाते, मी ते सोसलंय, त्यावेळेस पंकजांनी एकच म्हणाले की मी आता रडणार नाही, मी लढणार, लोकांची सेवा करण्यासाठी माझं आयुष्य घालवणार. आणि त्यानंतर अनेक मंत्रिपदं, आज जे आपण संपूर्ण बचत गटाचा आपण घेतो, संपूर्ण जो हा उपक्रम नक्षत्राच्या माध्यमातून गेल्या 18 वर्षे आपण करतोय, त्या खात्याच्या त्या मंत्री होत्या. किंबहुना परवाच त्यासाठी म्हणजे मी दुसऱ्या कामासाठी गेलो होतो मुंबईला गिरीशभाऊ महाजन यांची भेट झाली. त्यांना मी सांगितलं की आज त्यांच्याकडे ते खातं आहे आणि कुठंतरी ह्या संपूर्ण बचत गटासाठी एक चांगल्या प्रकारचं भवन या ठिकाणी व्हावं, एक बाजारपेठ निर्माण व्हावी, याकरता आम्ही प्रपोजल दिलं आहे आणि लवकरात लवकर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की ते सुद्धा आम्ही मंजूर करू. पण कारण नसताना पंकजांनी माझं खूप कौतुक केलं. आदेश हे ते तुम्हाला वाटतंय का? हां? आदेश मी एकच सांगितलं, लहानपणी कसं असतं माहिती आहे ना, मी म्हणलं आला नाही, काय म्हणतात कट्टी, म्हणलं मग कट्टी होईल हा, नाही नाही कट्टी नको, मग या. आणि एक खऱ्या अर्थाने मगाशी ज्या व्यक्तींचा आपण म्हणजे तिथं नतमस्तक होतो, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आदर्श घेऊन नाव सांगणारे भरपूर लोक असतात, पण त्यांचा आदर्श घेऊन त्या पद्धतीने ते त्यांचे आदर्श आचरणात आणण्याचं काम फार थोडे लोकांनी केलं. त्यापैकी मुंडे साहेबांनी, त्यांच्या पश्चात पंकजाताई.